नमस्कार मित्र दुम मात्ने आपण आलेलं डग साहेबासोबत दत्त सहकारी साखर कारखाना कोल्हापूर या ठिकाणी डग साहेबांनी सांगितलं होतं अठ्ठावीस अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सूर्यदर्शन होईल त्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि सूर्यदर्शन देखील सांगितल्याप्रमाणे झालेलं आहे तर या प्रॉपर त्या कोल्हापूर या ठिकाणी कसा पाऊस राहील आणि इथून पुढंचा कसा कसा अंदाज राहील आपण दत्त साहेबाला विचारू आणि ज्या ठिकाणी इजून पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी आता एकदम पाऊस बंद होणार आहे का ते पण दत्त साहेबाला आपण विचारू नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस श्रावण श्रावण सोमवारमधला पहिला श्रावण सोमवार मी आलेल आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ दादांच्या कारखान्या आलेलं आहे या ठिकाणी शेतकरी मिळाव्या या ठिकाणी बघा पाहू शकता शिरो या कोल्हापूर शिरोळ या भागामध्ये सूर्यदर्शन झालं आणि या ठिकाणून सर्वप्रथम ज्या भागात आहे म्हणून त्या भागातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज देतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरीवसरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आठ जुलै आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आड, आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टपासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि योगायोगानं कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मिळावा आलो आहे या कारखान्यावर शेतकरी मिळावे म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या नऊ ऑगस्टपासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकून म्हणजे कोल्हापूरकून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा साहेब आमच्या विदर्भात मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आजपासून तुम्ही काय करा आजपासून सूर्यदर्शन होणार आहे पण काय होणार आहे दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणजे ही अंदाज लक्षात येतात पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा कापसाला देखील खत का घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपरफास्टफूड टाका कारण की तिथलं पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचायला असलं तर तिथं देखील सुपरफास्टफूड टाका तिथेला आटून जातं आणि तुमचे कापसं ओंबळत असेल तर काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्यानंतर तुमची ती मरदेखील थांबते पण हे लक्षात घ्यायचं पूर्वही आणि पश्चिमी दरबामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्टपर्यंत आता हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्टपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि दरामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिमी दरम्यान पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला प वरून आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या त्याच्यानंतर जा राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार नगर आहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्टपासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे मी आता योगा योग्य कोल्हापूरला दत्त कारखान्यावर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे करून घ्या साहेब काही भाग ደግ ሳይ